वणी येथील श्री किसनलालजी बोरा इंग्लिश मीडियम स्कूलचा 19वा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. संस्थेच्या प्रांगणात आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष महेंद्र बोरा, उपाध्यक्ष मूळचंद बाफना, सेक्रेटरी अल्केश खाबिया, उपसरपंच विलास कड, राहुल गांगुर्डे, जगन वाघ, जमीर शेख, संचालक गोटुशेठ खाबिया, सुनील समदडिया, मनोज बोथरा, किशोर बोरा, डॉक्टर दीपक देशमुख, डॉक्टर अमित बोथरा, मुन्ना मणियार, नितीन झोटिंग, प्रितेश खाबिया, प्रवीण कड आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बांधव, पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर संस्थेचे मार्गदर्शक सहकार महर्षी स्वर्गीय किसनलालजी बोरा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्राचार्य योगिता चिंचोले यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर स्कूलचे अध्यक्ष महेंद्र बोरा यांनी उपस्थितांचं स्वागत करत मार्गदर्शन केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वणीसारख्या ठिकाणी अत्याधुनिक सुविधा व शिक्षण देणारी ही शाळा असून या ठिकाणी शहरी भागातील शाळांप्रमाणे सर्व उपक्रम राबविले जात असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ बोरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्याचं प्रतिपादन वणीचे उपसरपंच विलास कड यांनी केलं. या कार्यक्रमासाठी यशोगाथा संस्कृतीची जपू परंपरा महाराष्ट्राची या टॅगलाईनची निवड करण्यात आली असून महाराष्ट्राच्या परंपरेची झलकच विविध गाण्यातून विद्यार्थ्यांनी सादर करत उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे महाराष्ट्राची संस्कृती व परंपरेचं दर्शन आपल्या विविध गाण्यांतून सादर केलं. यामध्ये प्रामुख्याने देवीचा गोंधळ, आमच्या पप्पाने गणपती आणला, छोटा बच्चा जानके, जुबी डुबी मैं निकला गड्डी लेके, मेरा जूता है जपानी, बॉलिवूड मिक्स, तत्तड तत्तड, लुंगी डान्स, नाटू नाटू, अयोध्येतील राममंदिरात भेट देणाऱ्या विदेशी पाहुण्यांचे फ्रेंच भाषेतील एक नाटक सादर करण्यात आलं. देशाच्या सुरक्षेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सैनिकांचे छान स्किट सादर करत तेरी मिट्टी पे मर जावा या देशभक्तीपर गाण्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. लहान मुलांनी दिलेली शिवगर्जना, आम्ही मावळे मावळे, गाव गाजवत आली वासुदेवाची स्वारी, विठ्ठलाची आनंदवारी, मंगळागौरी खेळूया, जागरण गोंधळ मल्हारी, जोगवा मागेन आदी देवाचा गाण्यांसह मराठी, हिंदी जुन्या नव्या गाण्यांसह दक्षिण भारतीय चित्रपटातील गाण्यांवरही विद्यार्थ्यांनी डान्स केला. या कार्यक्रमात रामायणावर आधारित एक नाटिकासह नृत्यही सादर करण्यात आलं. आपल्या पाल्यांच्या विविध नृत्यांतून व त्यातील त्यांचा सहभाग व उत्साह पाहून पालकांनी त्यांचं कौतुक केलं. अनेक पालकांनी या कार्यक्रमात रोख बक्षीस जाहीर करत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता 10वीची विद्यार्थिनी कुमारी प्राची जाधव हिने केलं, तर आभार प्रदर्शन संस्थेचे संचालक किशोर बोरा यांनी केलं.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य योगिता चिंचोले यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला सर्व संचालक मंडळासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, वणी.